जय गजानन. रसिकहो नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. प्रतिपदेपासून आज नवमीपर्यंत आपण देवीची विविध रूपांमध्ये आराधना करत असतो. त्याच 9 रूपांबद्दल मध्यंतरी वाचनात आलेला एक संदर्भ आता सांगतो. देवीची 9 रूपं म्हणजे एका स्त्रीचा जीवन प्रवाह आहे. प्रथम रूप एका पुत्रीचे, अर्थात शैलपुत्री. तीच मुलगी थोडी मोठी झाल्यावर आणि शिकायला लागल्यानंतरचे रूप म्हणजे ब्रह्मचारिणी. नंतर तिचे चंद्राबरोबर विवाह झाल्यानंतरचे रूप आहे चंद्रघंटा. विवाह झाल्यानंतर जेव्हा तिच्या शरीरात एका नवागताची चाहूल लागते ते म्हणजे कुष्मांडा. काही काळानंतर ती जेव्हा माता होते ते रूप म्हणजे स्कंदमाता. जीवनात स्त्रीला ज्या काही बरे वाईट अनुभवांना सामोरे जावे लागते ते रूप म्हणजे कात्यायनी. त्यानंतर सर्व परिस्थितींवर मात करून जे रूप आपल्याला दिसतं ते म्हणजे कालरात्री. अशा सर्व दिव्यातून पार पडल्यावर ती स्त्री महान होते, अर्थात महागौरी. आणि त्यानंतर स्त्री संपूर्ण समाजाला सिद्ध करते ते रूप म्हणजे सिद्धिदात्री. अशा प्रकारे या देवीच्या अर्थात नारी शक्तीच्या विविध रूपांना वंदन करून आपण श्रीमती माई खरेद्वारा रचित व स्वरबद्ध केलेल्या देवी मातेच्या गोंधळाचा आस्वाद घेऊया. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संचाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
उदो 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 बोला, उदो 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 बोला, बोला बोला मातेचा, बोला बोला मातेचा गोंधळ गोंधळ मांडियला, गोंधळ गोंधळ मांडियला, खेळ रंगला आईचा, खेळ रंगला आईचा. भाळी मळवट कुंकवाचा, अंगी सुगंध कस्तुरीचा, हिरा हा मुकुटाचा, रुणझुण पैंजण पाईचा, गालात हसत आई आली डौलात, गालात हसत आई आली डौलात, गजर करा हो लक्ष्मीचा, गजर करा हो लक्ष्मीचा. खेळ रंगला आईचा, खेळ रंगला आईचा. पान फुलांनी सजविले मखर, केळीची केली आरास, हळदी कुंकू सडा शिंपला, दिवटीचा पडला प्रकाश, डफ हलगी तुणतुणे वाजती किणकिणे, डफ हलगी तुणतुणे वाजती किणकिणे, गजर करा हो रेणुकेचा, गजर करा हो रेणुकेचा. खेळ रंगला आईचा, खेळ रंगला आईचा. पीत पितांबर जरी काठीचा, हिरवी चोळी ती ल्याली, हाती आयुधे लखलख करीती, कोण अंगणी ही आली. असुर मर्दिनी सिंहवाहिनी, असुर मर्दिनी सिंहवाहिनी, गजर करा हो दुर्गेचा, गजर करा हो दुर्गेचा. खेळ रंगला आईचा, खेळ रंगला आईचा. दैत्यमर्दिनी थकली आई, केली वसती कोल्हापुरी, नवरत्नांचा हार शोभला, सरी ठुशी चिंचपेटी गळसरी, सौभाग्य दान देई वरदान, सौभाग्य दान देई वरदान, गजर करा महालक्ष्मीचा, गजर करा महालक्ष्मीचा. खेळ रंगला आईचा, खेळ रंगला आईचा. भावभक्ती नैवेद्य अर्पिला, खण नारळ हे ओटीला, तांबूल देता आई हसली, गोंधळाचा खेळ आवडला. मायेची माऊली कृपेची सावली, मायेची.
माऊली कृपेची सावली, गजर करा जगदंबेचा, गजर करा जगदंबेचा. खेळ रंगला आईचा, खेळ रंगला आईचा. उदो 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 बोला, उदो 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 बोला, बोला बोला मातेचा, बोला बोला मातेचा. गोंधळ गोंधळ मांडियला, गोंधळ गोंधळ मांडियला, खेळ रंगला आईचा, खेळ रंगला आईचा, खेळ रंगला आईचा.